नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मोबाईल बॅटरीचा विस्फोट होऊन 5 वर्षीय बालकाचा मृत्यू. भोकरदन तालुक्यातील कुंभारी परिसरातील ही घटना आहे. तेराव्याच्या कार्यक्रमात आलेल्या तायडे कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलाय. मोबाईल बॅटरीचा विस्फोट होऊन 5 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना भोकरदन तालुक्यातील कुंभारी गाव जवळील एका वाडीत घडली आहे. समर्थ परशुराम तायडे, वय वर्ष 5, राहणार आमठाणा, तालुका सिल्लोड असे बालकाचं नाव आहे. याविषयी सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की जालना रोडवरील कुंभारी गाव अगोदर एक वाडी आहे. तर या ठिकाणी गणेश दांडगे यांच्या तेराव्याचा कार्यक्रम 2 दिवसांपूर्वी झालाय. कार्यक्रम आटपून दिनांक 4 मार्च रोजी तायडे कुटुंब आपल्या मूळ गावी आमठाण येथे परताना होते. मात्र इतर मुलांबरोबर खेळत असताना मोबाईलची खराबी बॅटरी बालकाने कानाला लावली आणि त्या क्षणी त्याचा अतिशय भयानक विस्फोट होऊन या बालकाचं कानाला व हाताच्या बोटाला गंभीर मार लागला असून त्यातून बालकाचा मृत्यू झाला असल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान भोकरदन येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केलाय. सदरील घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेचा पंचनामा भोकरदन पोलिसांकडून करण्यात आलाय. दरम्यान तायडे कुटुंबांची घरची परिस्थिती हलाखीची असल्याने समर्थ याचे वडील हातमजुरी करत आहे. ज्या ठिकाणी काम मिळाले त्या ठिकाणी ते काम करत आहे. घटनेची नोंद भोकरदन पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.